नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल ॲग्रो सर्व्हिस सेंटर यांचा संचालक, गडहिंग्लज आणि माझा मोबाईल नंबर आहे 9763619595. आणि माझ्याकडं के. बी. बायो ऑर्गॅनिक कंपनीचे सर्व प्रोडक्ट आहेत आणि ऑर्गॅनिक असून बॉटनिकलसुद्धा आहेत आणि त्यांचे नोवाझाईमचे रिझल्ट 72 तासामध्ये आहेत आणि शेतकऱ्यांना दिल्यामुळं शेतकरी बरोबर तिसऱ्या चौथ्या दिवशी मला सांगून रिझल्ट सांगतंय, म्हणजे की रिझल्ट चांगले आलेत म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे के. बी. बायो ऑर्गॅनिक हे बॉटनिकल आणि हे असल्यामुळं शरीराला काही हानिकारक नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी ही के. बी. बायो ऑर्गॅनिकचे औषधं, परत त्यांचं ग्रॅन्युअल्स आहेत किंवा त्यांचं pH tuner, नीम ऑइल असू दे किंवा थ्रिप्स रेज, वायरोरेज, फंगुरेज, परत बॅक्टोरेज, पेस्टोरेज हे सर्व प्रोडक्ट एक नंबर आहे. आणि आता मी 2 वर्ष झालं की ह्या कंपनीचं आमचं नातं आहे आणि सीझन भरपूर चांगला ह्यांच्यामुळं सेल पण वाढला आहे आणि गिऱ्हाईकसुद्धा चांगलं बसलं आहे आणि प्रोडक्ट कंपनी देखील आहे जी आम्हाला खूप मदत पण करते आणि स्वतः फील्डवर जाऊन काम करून त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत ते सर्व काही फील्डवर जातात, सर्व काही माहिती सांगतात शेतकऱ्याला आणि जे रिझल्ट आहेत ते आम्हाला सांगतात. त्याच्यामुळं के. बी. ऑर्गॅनिक कंपनी ही म्हणजे एक नंबर आहे असं आम्ही म्हणतो आणि <coughs> चांगला असल्यामुळं आम्ही भरपूर खूप काही वापरतो. धन्यवाद.